नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा अ, मंगळवारचा लोहा बैल बाजारात आलो. नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध लाल कंधारसाठी लोहा बैल बाजार आहे. तूळ क काळे बांडे जांभळे थोड्या प्रमाणात बैल येते, जास्त करून लाल कंधार या बाजारात जोड्या येतात. मित्रांनो, भरपूर प्रमाणात आज मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. मित्रांनो, तर आज जनावरांच्या काय किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चल चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
या सगळ्या उधार नाही काय नाही.
नाही नाही नाही, उधारी नाही म्हणत म्हणलं, उधारी नाही म्हणत म्हणलं.
हा, नगदी पैसे आता उगा काही उगा आधी सोयाबीनला भाव नाही.
हो, नक्की पैसे आहेत.
हा, कशाला हा
भाव नव्हत्या हो, या सोन्याला भाव येणार चोवीस कॅरेट माल कोणता आहे?
होय की काय का रेजर होणार लोक आहे ना आधी तुझ्या त्याच्याप्रमाणे होणार हो.
मालाची कोणती काय कदर? काहीच लावायला आणि रेजर कुठलं वाटते?
हा.
भाव बघा आता. नाही का? कसे नाही असं तुम्ही मध्ये नाही, मध्ये नाही, आता काहीच नाही ते.
नाही नाही नाही, राहू द्या मग.
सोन्याचा नाही, नाही. होय, जबान आहे, जबान आहे, घ्या जरा ते.
तुला मी ऐकायचे का ऐकायचं नाही तू?
एक वरीला हो का, एक वरीला बघा आता.
मग ऐकायचं नाही का तुला?
नाही, आता नाही, काहीच नाही.
एक लाख साठ हजार सांगायले. काय आहे दाताला?
आजच आहेत.
दोन्ही आदत आहेत.
हम्म.
गाव कोणतं आहे हो तुमचं?
मस्की.
हस्ती मस्की.
मस्की मस्की.
बरं बरं. कुठे आहे ती?
बेरळीच्या खाली.
बेरोळीच्या खाली. कामाला गिमाला चांगले आहेत का?
हम्म.
काय मारणार गिरणार काय नाही तसं? शेतकरी काय व्यापारी हो?
शेतकरी.
शेतकरी का? ती कोणाची तो?
मस्कीचेच आहेत ते बी.
मस्कीचीच आहेत का?
हम्म.
हे कसे आहेत दादाला?
शे दुसऱ्याचे आहेत, तेवढं काय माहीत नाही.
हे दुसऱ्याचे आहेत का? बरं बरं बरं. तुमचं नाव काय बाय?
गोपीनाथ शिंदे.
नंबर काय आहे तुमचा?
नव्वद एकवीस पंचावन्न पंचावन्न पस्तीस पस्तीस.
नव्वद एकवीस पंचावन्न पस्तीस पस्तीस. व्यवहारात होते ना बाय कमी रमी?
हां,
व्यवहारात आले होते ना कमी रमी म्हणलं?
काय म्हणले की?
व्यवहारात आल्यावर कमी रमी होते का?
हां.
ठीक आहे. कुठे येते का?
हे हळद इथंच आहे एकदम.
बरं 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 बरं. जुळले दाताला दोन्ही पण?
हा, जोडे दोन्ही पण.
काम आलं की मला एक नंबर. तर बघा मित्रांनो, एक नंबर हत्तीसारखा मोठ्या मापाचा हळी बैल बाजारातल्या जोडीसारखा जोडी या. कधी जुळले होय? कधी जुळले ते दाताला?
हे झाले आता सर.
एक एक वर्ष झाले समजा. धरायला गिरायला एकदम गरीब, मारणार गिरणार नाही, पूर्ण खात्री.
कोणतंही लेकरू जाऊ द्या.
बर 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 बर. मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो. शेतकरी का आपण?
हो सर.
बर बर बर. किमतीला काय म्हणायला याची किंमत? किंमत काय सांगायली?
एक साठ द्या, एक साठ.
एक एक लाख साठ हजार सांगायले. बरं, पूर्ण खात्री.
पूर्ण खात्री.
बुजे गिजे मारे बसे तुला काही तसा बाटा नाही.
काहीच नाही.
नाव काय आहे तुमचं?
साई बितवा.
नंबर काय, मोबाईल नंबर?
Mobile number
सांग ना. तर बघा मित्रांनो, एकदम पूर्ण खात्रीची जोडी, मोठ्या मापाची, सहा फूट जवळपास हाईट आहे, फुल तयारीवरचा जोड आहे. किमतीला एक लाख साठ हजार सांगायले, तर व्यवहारात आल्याच्या ठिकाणी कमी रमी होते. एक नंबर मोठ्या मापाचा जोड आहे आज लोहा बाजारातील. अं, जुळलेला आहे, दोन्ही पण जुळलेले आहेत, एक सारखे आहेत. मोठ्या मापाची कामाची गिमाच्या मारणीच्या पूर्ण खात्रीची राहतील. पायाला घ्यायला एक नंबर आहेत, कुठल्याही प्रकारचा बट्टा नाही, काही नाही, पूर्ण खात्री राहील. बघा मित्रांनो, पायाला घ्यायला कशी आहेत, एक नंबर घोड्यासारखे आहेत, दोन्ही पण सारखे आहेत. बाशिंगाला गिशिंगाला खांद्याला गिंद्याला कुठल्याही प्रकारचा काही बट्टा नाही. कोणता नंबर आहे आहे का? तर मित्रांनो, यांचा नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तावन्न ब्याऐंशी सव्वीस. जर कोणी घेण्याची इच्छुक असतील तर मालकाचा नंबर द्यायला, घेण्याचा नक्की प्रयत्न करा.
त्याची एक चा एक ए- एक चाळीस.
एक चाळीस. काय दाताला ह्याला?
दोन दोन आहेत.
दोन्ही दोन दोन आहेत.
हो.
कामाला गिमाला ह्याला चांगले आहेत.
कामाला नंबर एक.
मारे बशे गुरे काही बटा नाही.
काहीच बटन नाही, काहीच.
शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी, शेतकरी.
शेतकरी का? गाव कोणतं आहे हो तुमचं?
गाव व- वडारवाडी, उजना वडारवाडी.
हा उज व- त्या कारखान्यापासून?
हा, कारखान्यापासून. हा, बालाघाट कारखान्यापासून.
बरं बरं बरं, बालाघाट कारखाना. बरं बरं. काय मारे घ्यायचे तसं काय नाही ना काही?
काही काही नाही, काही नाही.
चांगले चालतात कामाला.
नंबर एक, नंबर एक.
नाव काय आहे तुमचं?
आमोदे मुक्तीराम बापरे.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
त्र्याण्णव छप्पन तेवीस पस्तीस बेचाळीस.
त्र्याण्णव छप्पन तेवीस पस्तीस बेचाळीस. व्यवहारात होते ना कमी रमी?
हे आमचे आमचे हे दोन इथून दोन ते चारी आहेत. ह्या का- हे- हे सिंगल कळा आपला.
चारी हे सिंगल तुमचा आहे काळा? याची काय म्हणाले?
त्याचे अडोतीस.
अडतीस.
हं.
किती वय, किती म- वयाचा आहे?
वयाचं सहा वर्षाचं आहे.
सहा वर्षाचा. आणि ते जांभळा?
ते वर्षाचं आहे.
ते वर्षा, त्याचे बेचाळीस म्हणाले का? बरं बरं, ठीक.
वडा वडा जरा मुडी वडा की.
सोपा यश नाही लाते.
ही जोडी मित्रांनो फोडून बघायला इथं. जोडी का सर ही जोडी का हान ते जोड?
जोडी.
बरं बरं. काय आहेत दाताला ह्याला हे?
दोन आहे.
दोन दोन आहे दोन्ही बी?
हम्म.
बरं, काय किंमत काय म्हणाली याची जोडीची?
त्याचे दीड लाख, दीड लाख.
दीड लाख म्हणाली का? कामाला ह्याला चांगले चालले.
हो हो.
बरं, कोणत्या गावची आहेत?
लांडकवाडी.
लांडकवाडी.
हा.
बरं, कुठे आहे ती?
राणी सारखा.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, लांडकवाडीचे दाताला दोन्ही दोन दोन आहेत. किमतीला दीड लाख रुपये सांगायले, व्यवहारात आले ठिकाणी होतील कमी रमी. सौदा चालू आहे. काय ना मग पाटील?
विचार करा सोयऱ्या. नाही राहू द्या बाबा, तसं काय नाही आपलं. आबा इकडे या बैल जरा. बरं चला, कुठेवर घ्या बैल, चला.
काय आहे दाताले? दोन्ही सास आहेत का? कामाला गिमाला चांगली आहेत? उभा राहून दिवसभर राहण्याचे, दिवसभर राहण्याचे काय? मारे गिरे बसे गुर्रे झुट्टा काय कोणी धरू द्या. किमतीला काय म्हणायला याची?
किमतीला एक नव्वद.
एक नव्वद सांगायले. सुकाळ आहे का? बर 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 बर. तर बघा मित्रांनो, सहा सहा दात आहेत. कुठल्याही प्रकारचा पाटे विटे गोमबट्टा भवरा नाही. पायाला गेला सारखे. तर एक नंबर जोड आहे. बांगडी शिंगाला बघू शकता, एक नंबर जोड आहे. त्याचे गाव कोणतं हो?
शेलाळी.
शेलाळी का? नंबर तुमचा?
या पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो पाच चौवेचाळीस सव्वीस.
पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो पाच चौवेचाळीस सव्वीस. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, जांभळ्या भांड्या कलर मधले इथं गोरी हे.
वडा बा तुम्ही हातात धरून. वडा हे तुम्ही.
काय आहेत बाया दाताले?
वडा आहे बैल.
दाताला दोन्ही दात आहेत का?
जाती आदत आहेत मग. दोन्ही आदत आहेत.
बर बर. दामाला काय म्हणाले याचे?
कामाला एक पंचेचाळीस म्हणाले आहेत.
एक पंचेचाळीस म्हणाले.
हो, कामाला लावून देतो.
कामाला गिमाला चांगले आहेत?
युट्यूब वाले काय?
हा, युट्यूब वाले.
एकदम गरीब, केवढ्या लेकरांना धरू द्या.
बर बर.
एक पंचवीस ला बघा.
काय बी बघून घ्या घंटा.
काही बघून घ्या हो काही. हा, एवढे गरीब आहेत. हा, असली चीज भेटणार नाही तुम्हाला.
तुम्ही जा रे बाबा, जा. मी हरिता एक
त्याला निवांत बघू द्या ते माणसं.
मग काय चाल.
काय नाही बा, निवांत.
ते लय मोठे व्यापारी आहे.
आमची वय गेली दोघांच्या आज्याची वर बाजारामध्ये पहिले घेऊन.
किती आणल्या जोड्या?
हो का, तुम्ही बघून घ्या, केस भर बी नाही पण बघून
जोर आठ आहेत आपले.
आठ आणले का चार जोड्या?
दोन चार, हा, चार जोड.
चार जोड्या. बर बर.
चार.
चारला चारी आदत मध्ये का काय?
धर बैल. चारला दोन दात, चार दात आदत असे.
बर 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 बर.
हो का, हे दोन आदत आहेत वासर.
हे दोन आदत आहेत का?
हो, वासर. धर धर हे.
तर मित्रांनो, हा बघा लाल कंधार मधला जोड आहे. आदत आहेत, एक शिक्का एक पुठ्यातला जोड आहे दोन्ही पण. याचे काय म्हणाले भाई?
याची एक लाख पंचेचाळीस हजार.
एक पंचेचाळीस हजार. दाताला आदत आहेत का?
दाताला आदत.
बरं, कामाला गिमाला चांगली आहेत? लावून घ्यायचे. तर कामाला लावून घ्यायचे मित्रांनो.
हो, एकदम गॅरंटी.
आदत आहे तर एक पंचेचाळीस सांगायलेत, पलीकडल्याची एक चाळीस सांगायलेत. दो- दोन्ही आदत आहेत मित्रांनो जोड आहे.
हो, दोन्ही आदत आहे.
कोणत्या गावचे आहेत बाई हे सगळे?
ते पोलीस वाडी.
पोलीस वाडीचे आहेत का? बरं. तर बघा मित्रांनो, ह्या एक दोन जोड्या आहेत हा. आज त्यांच्या चार जोड्या आहेत हा. हे कसे आहेत बाया दाताला?
हे दाताला दोन दोन दात.
दोन्ही दोन दोन दात आहेत का?
दोन्ही दोन दोन दात.
अरे ह्याची किंमत काय म्हणाली?
याची एक पंचावन्न.
एक पंचावन्न. आणि हे अलीकडे हे हे काय आहे दाताला?
ते आपले ते दोन दात, चार दात.
दोन दात चार. कोणता दोन आहे?
ते ते दोन आहे, चार दात.
हे दोन आणि हे चार.
हा, याची एक चाळीस.
ह्याची काय म्हणाले बाय? एक चाळीस. काम आलं की मला पूर्ण चांगले राहते.
एकदम गॅरंटी.
नाव नंबर काय बाय तुमचा?
माणिक नारायण माणिक ना दत्ता भिंगुंडे.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस चौसष्ट वीस.
अं, फक्त लोहा बाजारात धावून राहते का तुमची?
लोहा बाजारात.
बाकी घरी मिळते?
बाकी गाव पोलीस.
गाव पोलीसवाडी. तर मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू आहे. आदतमध्ये दोन्ही पण पलीकडे सौदा चालू आहे. पूर्ण पुट्याला गिट्याला एक नंबर चांगले वासरं क्वालिटीचे मित्रांनो.
हो, घ्या घ्या, तुम्ही घ्या.
राग नाही, मी बोलायलो की.
हा बघा आता. काय नाही हो, तुम्हाला सगळं माहित.
कोणते तो? एक पंचेचाळीस. एक पंचेचाळीस. काही बघ रे भैया, काही बघ.
गरीब आहेत आदत पुरे.
कोणते आदत वासर आहे.
हा.
दुसऱ्या पार्टी करतो तो कमी मागला.
कामाला गॅरंटी नको घ्यायची पुरी.
उद्या परवा दिवशी पैसे देते.
एकदम गरीब.
हा, परवा दिवशी देते.
हा. पैशाचं काही नाही हो, पैशाचं कोणतं बोलता.
काही म्हणून द्यायची नाही पुरी.
आता काय नाही काय नाही, त्या कोणत्या
हा, पुरी द्यायची नाही.
मागाने तीसलाच मागे.
आता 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 पैसे नाही का?
नाही.
या सगळ्या उधार नाही, काही नाही.
नाही नाही नाही, उधारी नाही म्हणत म्हणलं, उधारी नाही म्हणत म्हणलं.
हा, नगदी पैसे आता उगा काही उगा आधी सोयाबीनला भाव नाही.
हो, नक्की पैसे
हा, कशाला?
भाव नव्हत्या होय, सोन्याला भाव येईना, चोवीस कॅरेट माल कोणता आहे?
हा, होय की काय का रेजर होणार रोख आहे ना, आधी तुझ्या त्याच्याप्रमाणे होणार रोख.
मालाची कोणती काय कदर
काहीच लावायला आणि रेजर कुठलं वाटते?
हा.
भाव बघा आता. नाही का? कसे? नाही असं तुम्ही मला मध्ये नाही.
नाही नाही नाही, राहू द्या मग.
नाही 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 नाही.
हे
जबान आहे, जबान आहे, घ्या जरा ते.
तुला मी ऐकायचं का ऐकायचं नाही तू?
एक वरीला हो का, एक वरीला बघा आता.
मग ऐकायचं नाही का तुला?
नाही आता नाही, आता नाही.
काहीच नाही.
आले आले मामा, घ्या, तसं काय नाही. नाही हिंमत नव्हती मामा, या सोन्याला द्यायला पैसे
मामा मग हिंमत नव्हती.
हा, आम्हाला पैसे द्यायला गेला.
सोन्याला. हा, मला पैसे देणार आला.
नाही, चांगला आहे आता.
नाही मामा,
दाताला आले ना दोन दोन, का आताच बी नाहीत.
आता तसं आहे की मामा.
कुठं आता दाताला दोन दोन झाले.
तू एखाद्या याच्यावर
अरे थट नाही, एकच पाहिजे.
करा दात दोन दोन हात.
थट नाही, मी बी दाम लावून मी बी दाम लावून गोरे आणलेले.
कसलं आता काय बरी हात काय तेवढे का बघा.
त्यानं लावले मामा.
आदतच आहे मामा हे.
नाही हो, दोन दोन हात बघले आम्ही.
आदत आहे.
हो.
अहो बारा पट्टी मध्ये
हो, आदत आहे बघ.
का बरं सोनं चांदी आता काय राहिली?
आदत आहे बरं. हा, आता पाडले मग.
याने तोडले, याने तोडले.
बघा आता तुम्हाला एवढा मोठा सांगून
हे बघ, मोठा मोठा फोटो नाही
नाही नाही, आता राहू दे.
नाही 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 नाही, राहू द्या.
तू अभि. बरं आहे आता.
इमानानं मामा आमच्या पुढे दोन तीन हजार गेला.
जाय ना मामा, माल कोणता बरं राहू द्या, गेला हे ते चुकी चूक झाली, बाजार बरं का.
माल कोणता आहे बघ मामा. हा. गिरायक कोणता आहे? माल कोणता आहे? मालाला पैसे द्यायला, आम्हाला पैसे देणार गेला. मग काय तर.
एवढे जेव्हा म्हणून वासरामध्ये येणार तेव्हा प- ह्याच्यात तिच्या कमी नाही म्हणून.
मग
थोड्यात राहिला मित्रांनो सौदा. अ, अठराला मागितले, एकवीस म्हणाले.
नाही नाही राव समाज मध्ये दे ना मी एवढ्याला नाही, एवढ्या बोल लावणार आहे.
हा हा, द्यायचं नाही. हा हा, होय ना, एवढं बारीक एका रुपयावर
एवढं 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 तुम्हाला कळते का?
एवढं बारीक म्हणल्यावर मग काय?
एवढे हा मग चक्कर म्हणलं नाही का आपण द्या म्हणून.
हे करायला
आता तुम्ही ते हे से- केलं पंचवीसच्या कमी नाही म्हणलं तर
नाही
पंचवीसच्या कमी नका हो.
याच्यात नाही पहिले सर. हा, याच्यात नाही, याच्यात नाही. जाऊ दे.
या राव समाज, मी म्हणलं तसं घ्या.
तू पुन्हा बस नको आता.
नाही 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 नाही, मी म्हणत नाही.
ह्याच्यात काही
नाही नाही, मी म्हणत नाही.
आता माणसाला माणसाची कदर कळ आहे का?
नाही, एवढी तुम्हाला कदर एवढी कळ आली तर.
ह्या ह्या मार्गात माल कोणती कदर करला?
होते होते, हे सोनं मला होय.
सोनं माल आहे, विकणारा माल नाही हे.
होय मामा.
हा.
एक बघा आता पंचवीस नाही नाही पंचवीसच्या कमी द्यायचे नाही.
एक रुपया एक रुपया लागणार, नाही नाही एक रुपया लागणार आता, एक रुपया लागणार आता. हा, हा, नाही द्यायचे नाही. हा, पंचवीसच्या कमी द्यायचे नाही. कोणतं माल आहे, कोणतं माल आहे?
दोन दोन
आहे, कोणतं बघ हे मामा, काही बघ, केवढ्या लेकरं सुटली ती. हा, ऐंशी अंदाज हे भेटते वासर तुला. बाजार आता सगळे इथे यायला ह्या सोन्याला.
ए, येईना.
तुम्हाला जाऊन नाही ना. काही बघ रे भाऊ, तुझ्यापेक्षा लहान लेकरं जरी धरलं तरीच मार हे परत घेतो.
हो ना, तुझ्या मनावर होणार.
दुसरी
ए, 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 असं
तुमची मर्जी
हे असं ओपन करू नको. मी माशाला मग ठोकतो भाजी बघा. दे रे मग.
तुम्हाला.
कर.
एक चाळीस.
तर बघा मित्रांनो, एकदम आकर्षक असा जोड आहे. काय म्हणेल भाऊ?
याच्यात दोन चाळीस.
दोन चाळीस. काय दाताला काय?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत का? तर बघा मित्रांनो, बाजारातील टॉप क्वालिटीचा जोड आहे. अं, पिवळ्या कलर मध्ये अं, एक लाख दोन लाख चाळीस हजार सांगितले. दाताला दोन्ही पण दोन दोन दात आहेत.
इथे इथं इथं पटांगण.
आजची नजर नाही नाही सारखी गोर येतात बाजारात. एकदम टॉप क्वालिटीच्या सारखा जोड आहे. एक लाल, एक पिवळा, एक शिक्का सारखा जोड आहे आज बाजारातील.
दोन चाळीस.
पाच साडेपाच फूट हाईट आहे. तर बघा मित्रांनो, ही एक जोड आहे अं, पिवळ्या कलर मधली माळा कोळीची, एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे पवन घुगे यांची. किती आणले तू आज?
आठच.
आठ आहेत का? हे काय आहे दाताला इथून?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत का? बरं बरं. कामारी मला चांगली चालते?
नंबर एक.
पूर्ण खात्री?
पूर्ण गॅरंटी.
काय किमतीला काय म्हणाले याचे?
याची दीड लाख.
दीड लाख सांगितले. तर बघा मित्रांनो, दोन दोन दातीत वासरं, कामाला गिमाला पूर्ण चालू इथं. सारख्या हाईटला, अंगाला गिंगाला दंडाला सारखे इथं. गाव माळा कोळी. किमतीला दीड लाख रुपये सांगायले. व्यवहारात आले ठिकाणी होतील काही कमी रमी. तुमचं नाव, नंबर हो?
नाव पवन घुगे.
हा.
नंबर एक्क्याण्णव बारा झिरो पाच छत्तीस ऐंशी.
व्यवहारात होतील कमी रमी?
हो, कमी कमी देत जाऊ.
बरं. याची काय म्हणे हे लाल?
त्याची एक साठ.
सहा सहा आहेत का चार चार येते?
हे काढायला कडदात.
कडदाता व्हायले का? बरं बरं. आणि काळे?
काळ्याला नव्वद.
नव्वद. आणि ती सिंगल आहे का?
दोन दात.
दोन दात सिंगल आहे. त्याची काय म्हणाले?
त्याचे होय चाळीस.
चाळीस का? बरं.